मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत आपल्या अभिनयाने आणि दिग्दर्शनाने नाणे खणखणीत वाजवणारे अभिनेते म्हणजे महेश मांजरेकर होय. मराठी इंडस्ट्रीमध्ये त्यांनी अनेक दर्जेदार चित्रपट दिले आहेत. यासोबतच त्यांनी हिंदी चित्रपटातही उल्लेखनीय काम केलं आहे. बॉलिवूड अभिनेते संजय दत्त वास्तव या लोकप्रिय चित्रपटातून त्यांनी बॉलिवूडमध्ये पाऊल ठेवलं होतं. महेश यांचा जन्म सोळा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये मुंबईमध्ये एका मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये झाला होता. लेखक, अभिनेता, निर्माता आणि दिग्दर्शक अशा सर्वच आघाड्यांवर त्यांनी काम केलं आहे. यासोबतच त्यांनी अनेक मराठी अवॉर्ड शोमध्ये आणि कलर्स मराठीतील बिग बॉस या रिॲलिटी शोचे सूत्रसंचालनही केलेलं आहे. दिग्दर्शक आणि लेखकासोबतच महेश मांजरेकर यांना अभिनेता म्हणून चाहत्यांनी मोठी पसंती दिली आहे. खासकरून सलमान खान यांच्याशी वॉन्टेड, दबंग, बॉडीगार्ड, रेडी अशा अनेक हिट सिनेमांमधून महेश मांजरेकर प्रेक्षकांच्या भेटीस आलेले आहेत. महेश मांजरेकर यांच्या पत्नी अभिनेत्री MeghaManjrekar यांनीही विविध भूमिका साकारून प्रेक्षकांचे मन जिंकून घेतलेलेच आहे. या दाम्पत्याची मुलगी अभिनेत्री सई मांजरेकरही मागील वर्षी अभिनेता सलमान खानच्या दबंग थ्री या चित्रपटातून अभिनय क्षेत्रामध्ये पदार्पण केलं आहे. MeghaManjrekar आणि महेश मांजरेकर यांची लव्ह स्टोरी एका चित्रपटासारखीच आहे. तर ती नेमकी काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. आता तुम्ही म्हणाल, असं कसं, महेश मांजरेकर तर उत्तम अभिनय करतात, मग ते चुकून या क्षेत्रात का आणि कसे येतील? तर तुमच्या या प्रश्नाचे उत्तर आता मी देते. खरं तर महेश मांजरेकर यांच्या अभिनयात करिअर करायचे नव्हते. दिग्दर्शन क्षेत्रात काम करण्याची त्यांची इच्छा होती. मात्र सुरुवातीला स्वतः दिग्दर्शन केलेल्या चित्रपटांमध्ये त्यांनी काही छोट्या मोठ्या भूमिका पार पाडल्या होत्या. त्यामुळे इथून त्यांची अभिनेता म्हणून देखील ओळख मिळू लागली होती. त्यानंतर अनेक सिनेमांमध्ये काम केल्यानंतर त्यांनी अभिनेता म्हणून खास वेगळी ओळख निर्माण केली होती. महेश मांजरेकर यांनी हिंदी, मराठी व्यतिरिक्त तमिळ चित्रपटांमध्ये देखील काम केलेलं आहे. सर्वात प्रथम महेश यांनी दूरदर्शनवरील एका मराठी मालिकेत काम केलं होतं. क्षितिज असे त्या मराठी मालिकेचे नाव होते. त्यानंतर त्यांनी अनेक मराठी, हिंदी चित्रपटांमध्ये दिग्दर्शक म्हणून तसेच अभिनय केलं होतं. काटे, रन, दस कहानियाँ, Dabangg, Ready, Bodyguard, Dabangg two, Total Dhamaal, Musafir, Plan, Himmatwala, Shootout at Wonderland, Jai Ho, Singham Return, Mulshi Pattern, Saaho, Teen Patti, The White Tiger, Boss the Power, Bajirao Mastani, Ehsaas, Zinda यासारख्या कित्येक हिंदी चित्रपटांमध्ये त्यांनी विविध भूमिका साकारल्या आहेत. चित्रपटाव्यतिरिक्त महेश यांनी वेबसिरीजमध्ये दिग्दर्शन देखील केलेलं आहे. फेब्रुवारी दोन हजार एकवीसमध्ये डिझ्नी हॉटस्टार रिलीज झालेले वेबसिरीजमध्ये एकोणीसशे बासष्ट the war in the hills या दिग्दर्शक यांनी केलेलं आहे. तसेच त्यांनी अनेक टी व्ही शोमध्ये झलक दिखला जा, अरे दिवाने मुझे पहचानो, महाराष्ट्राचा superstar one, Bigg Boss Marathi season one, two आणि तिसऱ्या सीझनचे देखील ते होस्ट करत होते आणि होस्टिंगचे चांगले कामही करत होते. अनेक टी व्ही शोमध्ये त्यांनी प्रेक्षकांचे मनोरंजन करून काम केलेले आहे. महेश मांजरेकर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये आई हा चित्रपट दिग्दर्शित करत होते. त्यावेळी त्यांची भेट एका तरुणीसोबत झाली. ती तरुणी म्हणजेच त्यांची पत्नी MeghaManjrekar होय. मेघा या दिसायला खूप सुंदर होत्या. पहिल्या भेटीतच एका अभिनेत्रीने म्हणून ती त्याला आवडली होती. तिने आपल्या सिनेमात काम करावे अशी त्याची इच्छा होती. त्यानंतर महेश यांनी अभिनेत्री नीना कुलकर्णी यांच्याकडे मेघा यांचा मोबाईल नंबर मागितला. परंतु त्या मुलीचा म्हणजेच मेघा यांचा चित्रपटाशी काही संबंध नसल्याचे नीना यांनी सांगितले. परंतु तरीही मेघाने आपल्या चित्रपटात काम करावे अशी महेश मांजरेकर यांची इच्छा होती. त्यामुळे महेश मांजरेकर मेघा यांच्याशी फोनवर बोलले. त्यानंतर मेघा यांनी महेश यांच्या चित्रपटात काम करण्यास होकार दिला. दर्शवला. मात्र त्यांनी एक अट ठेवली. मेघा यावेळी युरोप टूरवर चालल्या होत्या. त्यामुळे तिकडून आल्यानंतर मी चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात करणार असे मेघा यांनी महेश यांना सांगितले. महेश मांजरेकर यांनी मेघाची ही अट मान्य केली आणि शूटिंग पुढे ढकलले. मेघाने त्यांच्या या चित्रपटात काम केले. पुढे मेघा केवळ त्यांच्या या चित्रपटाचा भाग राहिली नाही तर महेश यांच्या जीवनाचा त्या महत्त्वपूर्ण भाग बनल्या. महेश आणि मेघा यांचे हे दुसरे लग्न आहे. या दोघांनीही आपल्या पहिल्या पार्टनरला घटस्फोट दिला आहे. त्यानंतर त्यांनी हे दुसरं लग्न केले. महेश यांच्या पहिल्या पत्नीपासून दोन मुले आहेत तर मेघा यांना पहिल्या पतीपासून एक मुलगी आहे. महेश आणि मेघा या दोघांना सई मांजरेकर नावाची मुलगी आहे, जिने मागील वर्षी दबंग थ्री सिनेमातून अभिनय क्षेत्रात पाऊल टाकला होता. लग्नानंतरही मेघा यांनी महेश मांजरेकर यांच्या काकस्पर्श, दे धक्का, Natsamrat, I love you Nagaland, बंध रेशमाचे या दर्जेदार चित्रपटामध्ये भूमिका केलेल्या आहेत. एका कार्यक्रमात बोलताना महेश यांनी सांगितले की, मी मालवणी आहे. मला खायला खूप आवडतं. चांगलं जेवण मिळालं की मी तृप्त होतो. माझी बायको मेघा ही घरी खूप चांगलं मालवणी जेवण बनवते. मला मेघाच्या हाताचे फिश खायला खूप आवडतात. माझी आई देखील छान जेवण बनवायची. त्यामुळे मला माझं आहे की मला चांगलं मालवणी जेवण घरी खायला मिळतं. त्यामुळे मी बाहेर खायला हॉटेलमध्ये जेवायला जात नाही. मला अनेक जण विचारतात, मग तुम्ही बाहेर खाणं मालवणी हॉटेलमध्ये जेवायला का जात नाही? यावर मी त्यांना उत्तर देतो की मला घरीच चांगलं मालवणी जेवण मिळतं असल्यामुळे मी बाहेर जात नाही जेवायला, असे उत्तर त्यांनी दिलेले आहे. तर तुम्हाला मेघा मांजरेकर, महेश मांजरेकर यांची लव्ह स्टोरी कशी वाटते व यांची जोडी तुम्हाला आवडते का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. धन्यवाद.